माझ्या मिरज कुपवाड त्या उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या राज्यामध्ये एकंदरीत एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याकरता मी आज आपल्याशी हित साधण्याच्या करता खरंतर आपल्या सगळ्यांच्या सवयीचा उभा आहे त्या सभेला उपस्थित असणारे सहकारी माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब माजी मंत्री लोकांनी काम अजितराव घोरपडे सरकार विद्यमान आमदार हित्रेश नायपडी माजी आमदार विलासराव जगताप राजेंद्र अण्णा देशमुख जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील लतीप तांबोळी शहराचे अध्यक्ष पद्माकर जताळे दिग्विजय सूर्यवंशी विष्णू माने प्रताप पाटील अनिल पाटील जमीन बागवा विनायक मासाळ संजय कोळी सातताई कांबळे अतर नायकवाडी रवी पाटील महादेव डबडे वीरेंद्र थोरा उत्कर्ष खाडे आकाश माने ईश्वर जनवाडे केदार पाटील वसुधा कुंभार तसंच सुवर्णाताई पाटील देवजी साळुंके दैनश्री मोळे अनेक प्रकार तसंच सांगली जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरात तालुक्यात आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी मान्यवर आमच्या नाडक्या बहिणी आमचे सगळे बंधू बहिणी तसंच पत्रकार मित्र आणि विशेषतः आज ज्यांचा पक्षप्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं झालेला आहे आणि त्याच निमित्तानं तर माझी ज्यावेळेस त्यांच्या सर्वांची चर्चा काय झाली त्यावेळेस त्यांना मी शब्द दिलेला होता की एकोणीस तारखेला मी आपल्या सगळ्यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं सांगली मिरज कुपवाडच्या परिसरामध्ये येतो आणि त्यांच्या करताच आज खरं मी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी माझी विचार मांडण्याच्याकरता इथं उभा आहे मी सुरुवातीला सांगतो लतीफ त्रिपाठ सांगितलं आता बोलत असताना करण रामदा यांनी प्रास्तावित केलंय पद्माकर कटाळे असतील निशिकांत पाटील असतील लतीफ तांबोळे असतील इंद्रित नायकडे असतील वैनुद्दीन बागवण असतील साधनाताई कांबळे विष्णू आणि किशोर दादा जामदार त्या सर्वांनी आपले आपले विचार इथं मांडले मित्रांनो मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना सांगतो की आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं किशोरदादा जालदार मैनुद्दीन बागवान हे सांगली विरज कुकवाडचे माजी महापौ तसंच अनंता नेमबाबनीजी हे आपले माजी उपमापौ यांच्यासह अनेक माझ्या माजी नगरसेवक मैरुद्दीन बागवान या दोन्ही मान्यवरांना मी पक्षप्रवेशाचा जो आपला गमचा असतो तो टाकलेला आहे त्याच्यानंतर माझं भाषण झाल्यानंतर आनंदा देववानेजी करण कामदारजी तानाजी रुईकरजी सुनील नांद्रेकरजी शिवाजी दु, दुर्वेजी शुभांगी देववानेजी मालन दुर्वांजी सुबेर चौधरीची आरिफ चौधरीची आदम काजीजी अंकुश कोळी पाटील <स्थाँगागागागागागागागागागागागागागागाग> अंकुशोड़कर शरद राधवजी संदीप अतीवा चंद्रकांत हिमाजी शिशिर राधवजी सचिन तिर चिकित्सक सपाई पोलेकर विक्रम कोशांत जी, श्रीमती डॉक्टर नरकेश सय्य रेखा विवेक जी

आणि नंतर सांगले जातारा असे दोन जिल्हे अस्तित्वात त्याला एक वेगळी परंपरा त्या जिल्ह्यांनी खूप मोठं योगदान देशाला स्वतः